शिवसेनेच्या वतीने महिलांसाठी श्रावणमास यात्रेचे आयोजन. शिवसेना पक्षाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला शहरातील महिलांसाठी सांगोला अयोध्या नगरी ते सोमेश्वर कारंजे अशा मोफत श्रावणमास यात्रा बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजित करण्यात आली आहे. श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत नावनोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केले आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या वतीने श्रावण महिन्यात श्रावणमास यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सांगोला अयोध्या नगरी ते सोमेश्वर कारंजे अशा मोफत श्रावणमास यात्रा बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजित करण्यात आली आहे. या श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी पंधरा ते साठ वयोगटातील मुली व महिलांनी नावनोंदणी करून घ्यावी. सोमेश्वर कारंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. पाच वर्षाखालील लहान मुलांना स्वतःजवळ घेऊन बसण्याची सोय करण्यात आली आहे. येताना सोबत छत्री किंवा रेनकोट घेऊन यावे. श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत नावनोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केले आहे.